Hello guys, welcome to my channel. कसे आहात तुम्ही? आहे तुम्ही चांगले असाल. तुम्हाला जर माहितीच असेल आज काय आहे, आज आहे माझा Birthday. युहू! आज माझा Birthday आहे आणि आज आमच्या इथे डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे आणि मी तुम्हाला एक एक करून सगळं डेकोरेशन दाखवणार आहे. फुगे वगैरे सगळं फुलून टाकलेलं आहे आणि माझी मम्मी लेकरांसाठी काहीतरी स्पेशल खायला करणार आहे आणि मी तुम्हाला ते नंतर सांग दाखवणार आहे. मम्मी जेव्हा रेडी करू लागली तेव्हा. फिलहाल तर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते. एवढं भारी डेकोरेशन केलं गाईस, तुम्ही तर बघतच राहता, एवढी भारी डेकोरेशन केलेलं आहे. ओके, थ्री टू वन. हे पहा गाईस, किती भारी डेकोरेशन केलेलं आहे आणि इथं फुगे वगैरे टाकलेले आहेत पहा. आणि ह्या फुग्यामध्ये चमकी भरलेली आहे, कारण की माझ्या डोसक्याच्या वरी फुग हे करायचं आहे. आणि पहा गाईस, तुम्हाला डेकोरेशन आवडलं की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असं तर तुम्ही सांगत नव्हतं, पण ह्यावेळेस मला नक्कीच कमेंट करा गाईस, मला आवडलं की नाही ते. हे पहा. सो गाईस, मी तुम्हाला आता बसून दाखवते कसं दिसत आहे ते. सो गाईस, मी जात आहे आता मला. हो, ए बघा गाईस, खूपच छान वाटत आहे मधात बसल्याच्या नंतर. आणि इथून असं दिसत आहे आणि इथं Birthdayचं नावसुद्धा लावलेलं आहे हॅपी Birthday म्हणून. आणि तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे पहा. सो गाईस, मी तुम्हाला आता दाखवणार आहे माझी मम्मी लेकरांसाठी काय खायला बनवणार आहे ते. सो गाईस, तुम्हाला हे पाव बघून तर कळायलाच असेल आज आम्ही करणार आहोत. सो गाईस, आम्ही आज करणार आहोत मिसळ पाव आणि ते केलेले होते लेकरांसाठी आणि ते आणलेले होते ते पाव तुम्ही बघितलेत ना, तर ते आता रेडी होत आहे. मम्मी त्याची भाजी करत आहे आणि मग ती भाजी झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे आणि मग मी रेडी होणार आणि मी तर माझा फायनल लुक तुम्हाला नंतरच दाखवाल Birthdayचा, ठीक आहे ना. सो गाईस, मी आता रेडी ते होऊन बसलेली आहे. हे पहा. आणि आता मी तुम्हाला केक दाखवणार आहे. सो हे पहा गाईस, हे आहे केक. पहा, तुम्हाला आवडला की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि त्याच्यानंतर थोडासा फोटोशूट केला गाईस आम्ही आणि त्याच्यानंतर मी ना काय आपला केक आणि केक कापताना मी खूपच जास्त हसू लागले गाईस. हे पहा गाईस, मी ना केक कट केला आणि मग सगळ्यांना खाऊ घातले आणि मग थोडीशी रील्स फोटो ते केले, मग झाला माझा Birthday गाईस. आणि त्याच्यानंतर गाईस माझ्या बहिणीचे आणि माझे थोडेसे फोटो काढू लागले आम्ही आणि माझी बहीण बसनाच गेली, ती स दुसरीकडेच बघू लागली.
हे पहा. आणि आता बारी आलेली आहे बलून फोडायची. सो हे पहा गाईस, चमकी पडली पूर्ण अंगावर. आणि हे होता गाईस माझा ड्रेस आणि हा मागवला होता मी ना मीशोहून फाय हंड्रेड रुपीजचा. तुम्हाला आवडला की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि हे ना कपडा खूपच चांगला आहे ह्याचा. सो गाईस, आता माझा पूर्ण झालेला आहे आणि माझा Birthday सुद्धा झाला आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहतच असता. खूपच मस्त Birthday झाला साजरा आणि ह्याच्या माझ्या लाईफमध्ये कधीच भारी Birthday नाही झाला. आणि आता मी तुम्हाला माझा मिसळ पाव दाखवणार आहे, ते कसा बनलेला आहे. तुम्ही खूपच एक्साइट आता I mean excited असताल. सो मी तुम्हाला दाखवते. सो हे पहा गाईस, हे होतं पावभाजी. आता मी जेवणार आहे आणि मी भेटतो तुम्हाला जेवल्याच्या नंतर. सो गाईस, आता माझं जेवण झालेलं आहे आणि मी पोट भरून जेवण केले. तुम्हाला हा ब्लॉग आवडला की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि आजचा माझा Birthday बी कसा झाला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मी भेटतो तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.